ताडोबामध्ये जिप्सी शुल्क वाढीविरोधात काँग्रेसचे आंदोलन. मोहर्ली गेटवर खासदार PratibhaDhanorkar यांच्या नेतृत्वात आंदोलन. चंद्रपूर. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात TATRमध्ये जिप्सी सफारीसाठी करण्यात आलेल्या शुल्क वाढीविरोधात आज दिनांक 1 ऑक्टोबर मोहर्ली गेट येथे काँग्रेसकडून जोरदार आंदोलन करण्यात आले. खासदार PratibhaDhanorkar यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. आंदोलनादरम्यान सर्व वाहनांची वाहतूक थांबवून प्रशासनावर दबाव आणण्यात आला. अलीकडेच फॉरेस्ट विभागाने कोर झोनमध्ये शनिवारी रविवारी जिप्सी सफारीसाठीचे शुल्क 12,800 रुपये इतके वाढवले. याशिवाय मार्गदर्शक गाईड शुल्क 600 रुपयांवरून अधिक वाढवण्यात आले. सामान्य पर्यटक तसेच जिल्ह्यातील स्थानिक नागरिकांना इतका मोठा आर्थिक बोजा परवडणारा नाही, असा युक्तिवाद आंदोलकांनी केला. स्थानिकांना दर आठवड्यातील किमान एक दिवस शुल्कात सूट द्यावी, तसेच त्या दिवशीच्या 30% जिप्सी बुकिंग्स जिल्ह्यातील लोकांसाठी राखीव ठेवाव्यात, अशी मागणी खासदार धानोरकर यांनी प्रशासनासमोर मांडली. तसेच गाईड शुल्क वाढवले तरी आक्षेप नसल्याचे सांगून जिल्ह्यातील सर्वसामान्यांना न्याय मिळावा हीच आमची भूमिका असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. आंदोलनादरम्यान झालेल्या चर्चेत प्रशासनाने ही मागणी समितीसमोर ठेवून आठवड्यातून एक दिवस स्थानिकांसाठी सवलतीचा विचार केला जाईल असे आश्वासन दिले. त्याचबरोबर ड्रायव्हरच्या इन्शुरन्सचा मुद्दा देखील सकारात्मक पद्धतीने स्वीकारण्यात आल्याचे सांगण्यात आले.
या ठिकाणी आम्ही ज्या पद्धतीनं आज या ठिकाणी होतो त्याच पद्धतीच्या परत जिप्सीला एंट्री आम्ही देणार नाही, या ठिकाणी पर्यटकांना जाऊ देणार नाही, कारण जोपर्यंत पाहिजे ते शुल्क आमच्या मनानुसार कमी होणार नाही. आम्ही फार मागणी केली नाही. यात क्रुझरमध्ये देखील आपण पाहिलं की 500 रुपये होतं, त्यातही वाढ करण्यात आली. पण काही ज्या बाबी होत्या त्या गोष्टीसाठी ते ॲक्सेप्ट झाले. जसं इन्शुरन्सचा विषय होता, इन्शुरन्स हे गाईडसाठी आणि गाडीचे जे मालक आहे त्यांचा इन्शुरन्स होता. पण एखाद्या ठिकाणी अपघात झाला तर मरणारा हा ड्रायव्हर असतो, पण ड्रायव्हरचा इन्शुरन्स नाही. पण ते बोलले की फाउंडेशनला आम्ही सांगून त्यात ड्रायव्हरचा पण इन्शुरन्स त्यांनी इन्क्लूड केला. बऱ्यापैकी रिसोर्टचे असतील किंवा इतरही ताडोबाच्या बाबतीत अनेक प्रश्न या ठिकाणी आहे. आणि हे सगळं करत असताना प्रामुख्याने या भागाची खासदार म्हणून, या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून आमची देखील मागणी आहे की स्थानिकांना कुठेतरी सूट ही मिळाली पाहिजे. आणि आज ती जी आमची मागणी होती ती कुठेतरी पूर्णत्वास येताना या ठिकाणी दिसत आहे. साहेबांनी दिलेलं उत्तर आम्हाला अपेक्षित होतं, त्या अपेक्षित उत्तराचा आम्ही 8 दिवस वाट पाहू आणि 8 दिवसानंतर जर का जिल्ह्यातल्या लोकांसाठी यांनी सूट दिली नाही तर परत यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही या ठिकाणी करू.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।